पुण्याच्या दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथील अत्याचार प्रकरणामधील दोन संशयित आरोपींना pune ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. समीर उर्फ लकी पठाण आणि विकास सातपुते अशी संशयित आरोपींची नावं असून या दोघांनाही पोलिसांनी आता जेरबंद केलंय. रांजणगाव येथील एका हॉटेलमधून या पोलिसांनी या संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय आणि या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलाय. यातील समीर उर्फ लकी पठाण हा माळशिरस तालुक्यातील असल्याची माहिती मिळत आहे, तर दुसरा आरोपी विकास सातपुते हा इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील असल्याची सूत्रांची माहिती आहे. पोलिसांच्या पथकाला रांजणगाव या ठिकाणी हा संशयित आरोपी थांबला आहे याची खबर मिळाली होती आणि त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन कारवाई केली आहे. या कारवाईची सीसीटीव्ही दृश्य आता समोर आली आहे.
दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे तीस जूनच्या रोजी पहाटेच्या दरम्यान पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसोबत एक घटना घडली होती. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना काही नराधमांनी लुटण्याचा प्रकार देखील घडला होता. त्याचबरोबर त्या वारकऱ्यांसोबत एक अल्पवयीन मुलगी देखील होती व अल्पवयीन मुलीवर देखील या नराधमांनी अत्याचार केल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाने या आरोपींना शोधण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले. या आरोपींना पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाने दहा पथकं तयार केली. या दहा पथकामध्ये देखील दौंड पोलीस स्टेशन मधील अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा देखील एक महत्वाचा वाटा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. एका आरोपीचं नाव समीर उर्फ लकी पठाण तर दुसऱ्या आरोपीचं नाव विकास सातपुते असल्याची माहिती समोर आली आहे. एका आरोपीला रांजणगाव मधील एका हॉटेलमधून जेरबंद करण्यात आलाय, तर दुसरा आरोपी इंदापूर तालुक्यातील असल्याची माहिती देखील प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. आता पोलीस प्रशासनाने या आरोपींचा या गुन्ह्याचा छडा लावल्यानंतर सर्व स्तरातून आता पोलीस प्रशासनाचं कौतुक होताना दिसतंय. pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी या गुन्ह्याचा छडा लावल्यानंतर त्यांचा देखील त्यांचं देखील कौतुक होताना दिसतंय. आता कशा प्रकारे पोलीस प्रशासन या आरोपींना शिक्षा देते हे देखील आता महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही पाहू शकता सीसीटीव्ही सीसीटीव्ही मध्ये रांजणगाव मधील एका हॉटेलमध्ये तो आरोपी जेवण करत असताना पोलीस प्रशासनाने सापळा रचून त्या आरोपीला जेरबंद केलं. सीसी सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की आरोपीला कशा प्रकारे पोलिसाने एका शिताफीने एका शिताफीने पोलीस प्रशासनाने त्या आरोपीला एक झडप टाकून जेरबंद केले. Pawan Salve, Zoom On News, Daund.